पशुधनामध्ये अँथ्रॅक्स, ज्याला ग्रामीण भाषेमध्ये काळपोळी म्हणतात, त्या ठे त्यामध्ये काय होतं की पश पशुला ज्या बाधा झाल्याबरोबर ते तडफडून लगेच खाली पचवून मरतं. त्याच्या नाकातोंडातून रक्तस्राव होतो, तो गोठत नाही. अशा तऱ्हेनं तो इतका घातक रोग समजला जातो की त्याच्यामुळे त्याचं त्याला ताबडतोब जाळून तरी टाकावं लागतं किंवा खड्ड्यात पुरावं तर लागतं, अशी पद्धत आहे. पण या <clears throat> even सगळं जग त्या गा रोगाला घाबरतं, कारण बायोलॉजिकल वॉरफेअरमध्ये काही देशांनी याचे ज स्पोर्स, या बॅक्टेरियाचे स्पोर्स सगळीकडे पाठवून एक दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता. या रोगावर बेल्जियममधल्या एका माणसाने हे मेलेल्या शेळीच्या मेंढीचं स्प्लिन, जे प्लिहा म्हणतात, त्याचं रक्त काढून ते पोटंटाईज केलं आणि अँथ्रॅसिनम या नावाचं नोसोड तयार करून त्याचे वापरायला रिकमेंड केलं. त्याप्रमाणे आम्ही मेंढी फार्मवर किंवा बीड जिल्ह्यामध्ये अंबाजोगाई तालुक्यामध्ये हा अँथ्रॅक्सचा आउटब्रेक आम्ही या अँथ्रॅसिनमनं कंट्रोल केला, विशेष सांगायचं म्हणजे. आणि गावोगावी जाऊन एक ड्रॉप या अँथ्रॅसिनम नोसोडचा सगळ्या शेतकऱ्यांना आम्ही शिकवलं ते कसं पाजवायचं काही नाही. आता हे रोग होतो का, गंमत आहे बघा त्याच्यात की बहुतेक उन्हाळ्यामध्ये जमिनी नांगरल्या जातात, खोल काळ्या जमिनी नांगरल्या जातात. त्याच्यामध्ये जे काही हरळीचे काही मुळी वगैरे आहे खायला नसतं, त्यावेळेला हे जे काही शेळ्या मेंढ्या किंवा गाई बैल वगैरे च चरत फिरतात आणि त्या मुळ्या खाण्यासाठी म्हणून ते आत तोंड घालतात, खातात आणि नेमकं त्याच वेळेला ती घट रोग घडतो. हे ऑब्झर्वेशन आहे, हे काही याला सायंटिफिकमध्ये कुठं शास्त्रामध्ये कुठं लिहिलेलं नाही, पण हा होतो तो त्या वेळेला होतो आणि त्यामुळे सडन डेथ होते आणि अशा तऱ्हेनं पॅनिकी होऊन लोक, तर त्याचा प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण अँथ्रॅसिनम आपल्या ह्याच्यामध्ये बॉक्स बॉक्समध्ये ठेवलेलं आहे किंवा आणखी ठेवलं नाही तरी ते मागवून घेता येतं, तेवढं काही विशेष नाही. आणि त्याच्यानंतर जे काही शे ते लक्षणं बचतील त्याच्यावर आर्सेनिक अल्बम हे शेवटचं औषध दिलं तर या दोन्हीमुळे हा रोग आटोक्यात येतो आणि शेतकऱ्याचं नुकसान टळू शकतं. हा रोग शेळ्या मेंढ्यासह सर्व प्राण्यांना होतो, तसंच तो माणसांना पण होतो. आणि माणसामध्ये मात्र लक्षण फार वेगळं आहे. त्याला म्हणजे बोटाला ॲब्सेस येतात, इतके बर्निंग ॲब्सेस असतात. तर त्याचं अँथ्रॅक्सचं जे स्वरूप आहे ते ह्युमन बिईंगमध्ये थोडं वेगळं आहे.
त्याला वूल सॉर्टर्स डिसीज नाव म्हणतात. मे शेळ्या मेंढ्याची ती लोकर जेव्हा ते वेगळे करतात, त्याच्यातले काही स्पोर किंवा काय होत असेल, पण त्याला वूल सॉर्टर्स डिसीज असं म्हणतात. अशा तऱ्हेनं हे सगळ्या सगळ्या सजीवांना हा रोग होऊ शकतो. त्यामुळे याची बंद काळजी घेण्यासाठी एक हा साधा उपाय आहे. तसं तर लस पण उपलब्ध आहे, पण ऐन वेळेला लस उपलब्ध होत नाही, ते मागवावं लागते. त्याच्यामुळे त्या पिरियडमध्ये जरी हे वापरलं तरी बरंचसं नुकसान टळू शकतं.